तर इथं जवळ स्कूल आहे आणि ते स्कूल सुटलेलं आहे, त्याच्यामुळं म्हणजे स्कूलची सुट्टी झाली, त्याच्यामुळे ते सगळी मुलं येत आहेत. त्याच्यामुळे खूप मुलांचा आवाज येतो आणि मुलांचा आवाज आला की श्रीला जायचं असतं पाहायला काय आलं ते पाहू. हे श्री, हे श्री, असं पाहत पाहत मुलांना पाहत पाहत चाललेलं असतं खायचं प्यायचं. चला आता खूप काम आहे आणि तुम्हाला आधी तर साडी दाखवते मी कशी आहे ते नक्की सांगा आणि त्याची प्राईस काय आहे ते पण नक्की सांगा. हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संक्रांतीची आता सगळ्यांची तयारी झाली असून चालू आणि तर माझी पण झालेलीच आहे. संक्रांतीला जाणार आहोत आम्ही गावी आणि तुम्ही तर म्हणताल सारखं सारखंच आहे गावी जाते, तर हो त्याच्या निमित्ताने आणखी एक दुसरं कारण पण आहे, त्यामुळं आम्ही गावी जाणार आहोत सगळेजण. त्यासाठी आमची तयारी चालू आहे आणि आता मी ब्लाऊज वगैरे शिवून घेतलेलं आहे, पिकोफॉल साडीला केलेलं मस्त साडी घेतलेली आहे, ते तुम्हाला शेअर करते तुमच्यासोबत. कशी आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. तर संक्रांति स्पेशल मी हे ब्लाऊज शिवलेलं आहे आणि प्रिन्सेस कटोरी ब्लाऊज शिवलेलं आहे. कसं शिवलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर घरीच शिवलेलं आहे मी माझ्या स्वतःचं ब्लाऊज स्वतःनीच. तर पाहू शकताय डिझाईन वगैरे एकदम मस्त आहे, प्रिन्सेस कट आहे आणि त्याच्या मागून पण दाखवते मी. हे पहा असा गळा शिवलेला आहे, वरून नेट आणि आतमधून डिझाईनचा गळा वगैरे शिवला. कसं शिवले हे ब्लाऊज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे काही हे चाललेले आहे लुडबुड श्रीची आमच्या, तर नक्की हे ब्लाऊज सांगा कसं शिवलेलं आहे ते. साडी पाहूया ते आता पाहूयात घातल्यानंतर कसं वाटतंय ते नंतर तुम्हाला दाखवेलच मी. तर हे तर मी असं शिवलेलं आहे, खूप छान वाटतंय. मागून पण पूर्ण डिझाईन वगैरे आहे आणि हाताला पण आहे. मला थोडं आणखी याला डिझाईन वगैरे बनवायची, तर मी पुढं अजून खाली वेगळ्या बनवणार आहे. तर आता सध्याला तर राहून दिलेलं आहे असं, तर नक्की सांगा तुम्ही. जो आहे परकर तो पण आपल्याला साडीसोबतच कपडा भेटलेला, तो पण शिवून घेतलेला आहे. तर पाहू शकता. आणि ही साडीची डिझाईन आहे, तर पाहू शकता. दाखवते, ह्याच्यात कलर वेगळा दिसत आहे. सगळी उलगडून साडी दाखवते. तर थांबा मी साडी दाखवते तुम्हाला, साडी कशी आहे ती असं दाखवता नाही आली. तर पाहू शकता मस्त अशी वर्क वगैरे पूर्ण वर्क आहे आणि ह्याला आलिया भट्ट साडी असं म्हणतात. मी ज्यावेळेस घ्यायला गेले ते दुकानात त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं हे आलिया भट्ट पॅटर्न आहे. तर पाहू शकताय हा पूर्ण पदर आहे आणि पूर्ण पदर भरलेला आहे साडीचा, पाहू शकताय. मी पिको फॉल करून घेतलेला आहे साडीला. आणि या साडीची काय प्राइस आहे तुमच्या आसपासच्या दुकानात जर तुम्ही गेलात तर नक्की पहा. एकदम मिऱ्यामध्ये पूर्ण भरलेली आहे ही साडी, पाहू शकताय.
खूप मस्त अशी डिझाईन आहे, एकदम शेवटपर्यंत डिझाईन आहे. आणि जर तुमच्याकडे असेल तर त्याची प्राईस कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की नक्की करा. आणि घातल्यानंतर पण खूप छान दिसते साडी. मी काल थोडीशी घालून पाहिली होती, आता इथं दिसत नाही आहे एवढी व्यवस्थित व्हिडिओमध्ये. बघा. एकदम छान वाटत आहे हा कलर वगैरे एकदम मस्त. आणि माझ्याकडे असा कलर पण नव्हता, एकदम छान वाटते. समोरून कोणी नाहीये दाखवायला, नाही तर मी दाखवली असती, पण लवकरच संक्रांतीला घातल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे. तर कशी वाटली ही साडी नक्की सांगा. तर पाहू शकता डिझाईन वगैरे एकदम खूप छान मशनी धाग्याने बनवलेली, स्टोन्स वगैरे एकदम छान आहे. काटावरती पण सुंदर अशी डिझाईन आहे, खूप जास्त हेवी आहे, एकदम पार्टी वेअर आहे किंवा तुम्ही बर्थडे वगैरे सेलिब्रेशनला तिथं घालू शकता, खूपच मस्त. आणि आमचं श्रीचं चाललंय लुडबुड, काही व्हिडिओ काढून देत नाही, काहीच नाही करून देत. आणि झोपला तर एक 10-15 मिनिटच झोपलेला तो.